नमस्कार. शहाद्यातील एम के क्लब गणेश मंडळाला 39 वर्षे जुना इतिहास. एम के क्लब गणेश मंडळाकडून महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन. धर्मवीर चित्रपटातील आई तुळजाभवानी मातेचा सुंदर देखावा सादर. दरवर्षी नवनवीन सामाजिक उपक्रम संपन्न. शहादा शहरातील एम के क्लब गणेश मंडळाला 39 वर्ष असा जुना इतिहास असून मंडळ सामाजिक प्रबोधनासाठी विविध उपक्रम राबवण्यात अग्रेसर असल्याचे दिसून येते. यावर्षीही एम के क्लब गणेश मंडळाने धर्मवीर चित्रपटातील आई तुळजाभवानी मातेचा सुंदर असा देखावा तयार केला आहे. देखावा बघण्यासाठी संध्याकाळी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. सदरील देखावा गणेश मंडळाचे सदस्य तथा धर्मवीर चित्रपटाचे सहाय्यक दिग्दर्शक भूषण चौधरी यांनी मुंबई येथून पाठवला आहे. एम के क्लब गणेश मंडळाचा गणेशाच्या आरतीचा मान उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले तसेच पोलीस निरीक्षक राजन मोरे यांना मिळाला आहे. दरवर्षी मंडळाकडून नवनवीन सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. यावर्षी मंडळाचे सदस्य सागर चौधरी यांचे वडील स्वर्गीय मधुकर करसन चौधरी यांच्या स्मरणार्थ भंडारा महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. यापुढेही सामाजिक बांधिलकी जोपासत समाजासाठी नवनवीन उपक्रम राबवण्यात येणार असल्याचे मंडळाच्या सदस्यांनी सांगितले आहे. K10 News Network, Shahada.
Ganesh मंडळाकडनं आपल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. गेल्या 39 वर्षापासून आम्ही एम के गणेश मंडळामार्फत दरवर्षी गणेशोत्सवामध्ये एक धार्मिक देखावाचं आम्ही डेकोरेशन करत असतो. यावर्षी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आणि आमचे श्रद्धास्थान आई तुळजा भवानी यांच्या देखावा यावर्षी एम के गणेश मंडळाने केलेले आहेत. गेल्या 39 वर्षामध्ये आमच्या गणेश मंडळाने सातत्याने नवनवीन देखावे केले आहेत. मग बाबा अमरनाथ असो, सप्तशृंगी गडाचे असो, महाराष्ट्राचे आराध्य दैवत खंडोबा महाराजाचे असो, नाशिकचे पंचवटीचे कुंभमेळावा असो, तसेच राष्ट्रीय एकात्माच्या दृष्टिकोनातून आम्ही शहीद भगतसिंग यांच्या लाईव्ह देखावा देखील या मंडळाच्या मार्फत केलेला आहे. म्हणून हा मंडळ नंदुरबार जिल्ह्याचा एक धार्मिक देखावा मंडळ म्हणून हा प्रसिद्ध आहे. म्हणून मी आज या मंडळाच्या वतीने आपल्या शहादेकर लोकांना सांगू इच्छितो की आपण या आई तुळजा भवानीच्या देखावाचा लाभ घ्यावा आणि आमच्या मंडळाला एकदा भेट द्यावे असं आपल्याला सांगतो आणि या मंडळाकडनं मी सगळं गणेश भक्तांना शुभेच्छा देतो.